वाळवण आणि साठवण यांच्या बऱ्याचशा मजेदार आठवणी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतातच. माझ्याही आयुष्यात अशा बऱ्याचशा मजेदार आठवणी देखील आहेत. उन्हाळ्याची सुट्टी आणि वाळवणीचे पदार्थ, सर्व भावंडांचं एकत्र येणं आणि आईसोबत वाळवणाचे पदार्थ बनवायला हातभार लावणं. यातलाच एक पदार्थ आज आपण बघणार आहोत, तो म्हणजे आहे Sandgi Mirchi. पण आजचा हा पदार्थ आपण उन्हाळ्यात न बनवता हिवाळा सरता सरता बनवणार आहोत. या बघा, Sandgi Mirchi बनवण्यासाठी इथे ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिवाळ्यामध्ये ह्या अशा प्रकारच्या मिरच्या येतात, त्या थोड्या आकाराने बुटक्या असतात आणि फुगीर देखील असतात. या मिरच्यांमध्ये दोन प्रकार येतात, रंगाने थोड्या फिकट किंवा रंगाने थोड्या गडद अशा या दोन प्रकारच्या मिरच्या असतात. फिकट रंगाच्या ज्या मिरच्या आहेत त्या चवीने कमी तिखटाच्या असतात आणि गडद रंगाच्या मिरच्या आहेत त्या चवीने जास्त तिखट असतात. Sandgi Mirchi म्हणजेच वाळवणाची मिरची. ही मिरची आपण मसाला भरून करणार आहोत. यासाठी इथे आपल्याला धणे लागणार आहे. 5 चमचे धणे घेतलेले आहेत, 2 चमचे मोहरी डाळ घेतलेली आहे, 2 चमचे आपल्याला जिरं घ्यायचं आहे, अर्धा छोटा चमचा आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहेत, 1 चमचा हळद घ्यायची आहे, 1 छोटा चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता मसाल्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये धणे, जिरं, मोहरी डाळ, मेथी दाणे एकत्र फिरून याची जाडसर अशी पावडर तयार करणार आहे. तुम्हाला हवा असल्यास धणे, जिरं, मेथी दाणे, मोहरी डाळ हलकी असे कढईमध्ये भाजून घेऊ शकता. मी हे मसाले न भाजताच मिक्सरमधून याची छान पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ह्या तयार मसाल्यामध्ये आपल्याला राहिलेले जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला इथे मी मीठ घालत आहे. मीठ घालताना थोडं बेताने घालायचं आहे, कारण की मिरची वाळल्यानंतर त्याचा खारटपणा थोडा जास्त वाढतो. यानंतर यामध्ये हळद आणि हिंग मिक्स करून घ्यायचं आहे. आता शिल्लक पावडर मसाले आपण यामध्ये घातल्यानंतर हा मसाला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता या मसाल्यामध्ये पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला लिंबू घालायचा आहे. बरेच जण यामध्ये ताक किंवा दही घालतात, पण आपली ही वाळवणाची मिरची आणखी जास्त काळ टिकावी यासाठी इथे मी लिंबाचा रस घालणार आहे. इथे मी पूर्ण अख्खा लिंबू घेतलेला आहे. या पूर्ण लिंबाचा रस मी अशा प्रकारे काढून घेत आहे. एखाद्या वेळेला लिंबामधून कमी रस निघत असेल तर तुम्ही लिंबाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. या मसाल्यामध्ये लिंबाचा रस, दही किंवा ताक घातला जातो. ते घालण्याचं कारण म्हणजे आपली ही Sandgi Mirchi ही तिखट असते, त्याला एक छान असा चटपटीतपणा यावा, शिवाय आपल्या या मसाल्याला एक बाइंडिंग मिळावी यासाठी आपण यामध्ये ताक, दही किंवा लिंबाचा रस घालतो. हा मसाला बनवून घेतलेला आहे, अगदी परफेक्ट त्याला बाइंडिंग येत आहे. आता हा मसाला आपल्याला मिरच्यांमध्ये भरण्याआधी इथे एक मी टिप्स सांगते. बऱ्याच वेळा काय होतं की मिरच्यांमध्ये मसाला भरला आणि मिरच्या सुकल्या किंवा मिरच्या तळताना देखील मिरच्यांमधला मसाला बाहेर पडतो. आता हा मिरच्यांमधला मसाला बाहेर पडू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा काही मिरच्या घेतलेल्या आहेत.
आणि या मिरच्या बघा ठेवल्यानंतर ज्या बाजूने त्या बसतात त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला चीर मारायची आहे. म्हणजे काय, आता ही मिरची बघा ठेवली मी, ठेवल्यानंतर बघा ह्या मिरचीची ही जी बाजू आहे ना ती बसली आहे, म्हणजे त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला चीर मारायची आहे. जर तुम्ही मिरची ठेवल्यानंतर जी बाजू पलटते त्याच बाजूवर जर तुम्ही मिरचीला चीर मारली तर त्यातला मसाला नक्कीच बाहेर पडेल. आता बघा आपण ही मिरची ठेवली, त्याच्या ही जी वरची बाजू आहे सुरीच्या साहाय्याने, सुरीचा हा जो टोक आहे त्याने मी या मिरचीवर चीर करत आहे. आता चीर करताना देखील बघा मिरचीची ही जी मधली बाजू आहे ना त्याला चीर मारून घ्यायची आहे. यातल्या ह्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. या मिरच्या भरपूर तिखट असतात, यामुळे यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढल्यामुळे ना मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होतो. तुम्हाला जर सांडगी मिरची बनवायची आहे आणि अशा ह्या बुटक्या मिरच्या मिळत नसतील तर तुम्ही भावनगरी मिरच्या देखील घेऊ शकता किंवा आपल्या नेहमीच्या वापरातल्या ज्या मिरच्या असतात त्या देखील घेऊन तुम्ही ह्या मिरच्या वाळवू शकता. हे बघा अशा पद्धतीने आपण ना यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. एक एक करून आपल्याला अशाच पद्धतीने सर्व मिरच्यांमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने सर्व मिरच्यांवर चीर करून मी यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यातल्या थोड्या मिरच्या मी बाजूला केल्या आहेत आणि त्यामध्ये मसाला भरून तुम्हाला दाखवणार आहेत. ह्या बिया आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. चला तर आता आपल्याला या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. आपण जो तयार केलेला मसाला आहे तो या मिरच्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित गच्च भरून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे जर ह्या मिरच्या नसतील आणि तुम्हाला सांडगी मिरची खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही नेहमीच्या वापरातल्या मिरच्या देखील भरण्यासाठी घेऊ शकता. पण काय होतं, त्यामध्ये पाहिजे तसा मसाला भरता येत नाही, कारण आपल्या नेहमीच्या वापरातल्या ज्या मिरच्या असतात त्या आकाराने लांब असतात आणि थोड्या पातळ देखील असतात, त्यामुळे त्यामध्ये पाहिजे तसा मसाला भरता येत नाही. म्हणूनच ना आपल्याला वाळवणीच्या मिरचीसाठी किंवा सांडगी मिरचीसाठी अशा पद्धतीच्या ज्या बुटक्या आणि फुगीर मिरच्या असतात त्या घ्यायच्या असतात. मग त्या जर कमी तिखटाच्या असतील तरीही चालेल. तर अशी ही गच्च मिरची मी भरून घेतलेली आहे. अगदी मिरचीच्या देठापासून खालच्या शेंड्यापर्यंत ही मिरची अगदी गच्च भरून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एक एक करून सर्व मिरच्या भरून घ्यायच्या आहेत.
काही जणांना या मसाल्यामध्ये धने, जिरे, मेथीदाणे आणि डायरेक्ट यामध्ये लोणच्याचा जो मसाला असतो ना तो देखील मिक्स करून भरतात. त्या मिरच्या देखील खूप छान लागतात. प्रत्येकाची मिरच्या भरण्याची वेगळी वेगळी पद्धत असते. बऱ्याच वेळा यामध्ये दह्याचा आणि ताकाचा देखील वापर करतात. दही आणि ताक वापरून बनवलेल्या मसाल्यामधली सांडगी मिरची खायला खूप छान लागते. तुम्ही जर हा सांडगी मिरचीचा मसाला दही घालून करणार असाल तर दही तुम्हाला ताजंच घ्यायचं आहे. सांडगी मिरची करत असाल तर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की सांडगी मिरचीवर ना अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये, नाहीतर आपली ही मिरची लवकर खराब होईल. मिरची ज्या दिवशी तुम्ही घ्याल त्या दिवशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पंख्याखालीच आपल्याला वाळून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. बघा, मिरच्यांची पहिली बॅच माझी भरून झालेली आहे. ज्या ताटामध्ये तुम्ही मिरच्या ठेवणार आहात तो ताट थोडा मोठा घ्यायचा आहे, व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे आणि अगदी सुटसुटीत आपल्याला मिरच्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ताटावर सुती कपडा किंवा एखादी जाळी ठेवायची आहे आणि 4 ते 5 दिवस आपल्याला ह्या मिरच्या उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. मिरच्यांवर अशा प्रकारे कपडा किंवा जाळी ठेवल्यामुळे ना यावर धूळ किंवा घाण बसत नाही. 3 दिवस झालेले आहेत. माझ्या घरच्या गॅलरीमध्ये पाहिजे तसं ऊन येत नाही. त्याच उन्हामध्ये 3 दिवसामध्ये या मिरच्या इतपत सुकलेल्या आहेत. मिरच्या उन्हात पूर्णपणे वाळल्या की या मिरच्यांचा रंग बदलतो. मिरच्यांचा रंग थोडा सफेद होतो. 5 दिवस मी या मिरच्या वाळवून घेतलेल्या आहेत. आता यातल्या 2 मिरच्या मी तुम्हाला तळून दाखवते. या फोडणी पात्रामध्ये मी थोडं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला यामध्ये मिरच्या सोडायच्या आहेत. बघा, मिरच्या व्यवस्थित तळल्या जात आहेत. मिरच्या तळताना अजिबात यामधून मसाला बाहेर पडलेला नाही. या मिरच्या आपण उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घेतल्यामुळे ना छान अशा कुरकुरीत होतात. इथे मस्त आपली ही मिरची तळली गेलेली आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या मिरच्या खूप छान दिसत आहे. यामध्ये ना आपण भरपूर मसाला भरला आहे, त्यामुळे त्या खायला देखील खूप छान लागतात. या मिरच्या आपण कशा खायच्या तर गरमागरम भातासोबत मस्त असं वरून फोडणीचं वरण आणि वरण भातासोबत आपण बनवलेली मस्त अशी तिखट चटपटीत अशी सांडगी मिरची. एखाद्या वेळा तुम्हाला भाजी खायचा कंटाळा आला असेल तर गरमागरम वरण भातासोबत ही सांडगी मिरची खायला खूप छान लागते किंवा डाळ खिचडीसोबत देखील ही सांडगी मिरची तुम्ही खाऊ शकता. जेवणाची रंगत वाढवण्यासाठी ही सांडगी मिरची तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी आजची ही सांडगी मिरचीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.